स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या यूट्यूब चॅनेलवरती. तर विधानसभा निवडणुकीबद्दल एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. तर ती अपडेट काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर विधानसभा निवडणुकीसाठी शाळांना 3 दिवस सुट्टी जाहीर करण्यासाठी परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शाळांना 18, 19 व 20 नोव्हेंबर रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवाव्यात असे निर्देश राज्याच्या शिक्षण आयुक्तांनी संबंधितांना द्यावेत, अशा सूचना राज्याचे उपसचिव तुषार महाजन यांनी दिले आहेत. राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागलेले आहेत. राजकीय पक्षांच्या उमेदवाराचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. निवडणुकीच्या कामासाठी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना आवश्यक प्रशिक्षण देण्यात आले आहे. त्यामुळे अनेक शाळांचे शिक्षक व मुख्याध्यापक निवडणूक कामात व्यस्त राहणार आहेत. या पार्श्वभूमीवर शाळांना सुट्टी जाहीर करण्याचा प्रस्ताव शिक्षण आयुक्त कार्यालयातर्फे शासनाकडे सादर करण्यात आला आहे. त्यावर राज्याचे उपसचिव तुषार महाजन यांनी परिपत्रकाद्वारे सुट्टी जाहीर केली आहे. तुषार महाजन यांनी प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकानुसार विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 राज्यात सुरळीतपणे पार पाडण्यासाठी शिक्षकांच्या निवडणूक कर्तव्यामुळे ज्या ठिकाणी शाळा भरवणे शक्य नसेल त्या ठिकाणी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवण्याबाबतचा निर्णय घ्यावा, अशा सूचना राज्याचे शिक्षण आयुक्त यांनी संबंधितांना द्यावेत. परिणामी राज्यातील शाळांना आता 18, 19 व 20 नोव्हेंबर रोजी सुट्टी असणार आहे. त्याबद्दल परिपत्रकसुद्धा आपल्याला इथे दिसत आहे. त्यामुळे विधानसभा निवडणूक कर्तव्यामुळे ज्या ठिकाणी शाळा भरवणे शक्य नसेल त्या ठिकाणी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी 18, 19, 20 नोव्हेंबर रोजी सुट्टी द्यावीत, ही माहिती परिपत्रकामध्ये सविस्तरपणे दिलेली आहे. ही झाली आजची महत्त्वपूर्ण अपडेट शाळांना 3 दिवस सुट्टी जाहीर करण्याबद्दल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.